नमस्कार मित्रांनो, Dnyandeep Marg चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वांच्या एकच गोष्ट येते, ती म्हणजे एक बांधलेला फेटा, अंगात फाटके मळलेले बनियन आणि पायाच्या टाचांना पडलेल्या भेगा. हेच चित्र आपल्या डोळ्यासमोर निर्माण होतं. पण शेतकरी जरी कमी असला पण तो इतका शूर आहे की तो सर्वांना पुरून देखील उरतो. शेतकरी कधी काय करू शकतो याची कोणालाच काही गाठणी बांधता येणार नाही किंवा अंदाज लावता येणार नाही. अशातच एका महाराष्ट्रातील शेतकऱ्याने चक्क विमानानेच आपल्या घरी गाय आणली. खरं तर शेतकऱ्यांना प्राणी मित्र, जनावरे हे शेतकऱ्यांचे खरे मित्र असतात आणि अशातच या शेतकऱ्याने चक्क विमानाने गाय आपल्या दारी आणली, आपल्या घरी आणली. हे बघून सर्व गाव, परिसर, आसपासचे आणि सोशल मीडिया सर्वांवरती ही गोष्ट वाऱ्यावानी झपाट्याने पसरली. तर नेमका हा शेतकरी कोण, कुठून त्याने गाय आणली, कशासाठी आणली, हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून बैलगाडा शर्यतीत सुरू झाल्यानंतर बैलांना लाखो रुपयांनी भाव मिळत आहे. बैलांच्या किमती लाखो रुपयांनी वाढलेला आपल्याला दिसत असल्याचे सर्वत्र पाहायला देखील मिळत आहे. आता पुणे जिल्ह्यात एका शेतकऱ्याने चक्क गुजरातमधून अडीच लाख रुपयांना गाय खरेदी करून विमानाने आणली असल्याचे या गायीची पुणे जिल्ह्यात चर्चा रंगू देखील लागली आहे. तर हा शेतकरी पिंपळे खालसा, तालुका शिरूर येथील रवींद्र शांताराम धुमाळ असं या शेतकऱ्याचं नाव असून या शेतकऱ्याला गोरक्षणाची आवड असल्याचं देखील माध्यमाच्या माहितीस्तव आपल्याला मिळत आहे. तर त्यांच्याकडे यापूर्वी अनेक गायी देखील होत्या, आहेत देखील. त्यांना गोरक्षणाची आवड असल्याने अनेक ठिकाणच्या शेतकरी तसेच गोशाळांशी त्यांचा चांगला संपर्क देखील आहे. नुकतेच गुजरातमधील एका इसमाकडे सुवर्णगीर जातीचे गाय असून सदर गाय एका वेळी पंधरा लिटर दूध देत असून ही गाय विक्रीसाठी असल्याची माहिती रवींद्र धुमाळ यांना मित्रांकडून समजली. यावेळी मित्राने धुमाळ यांना गायीचे फोटो देखील पाठवले. तर फोटो पाहता क्षणीच धुमाळ यांना गाय आवडल्याने त्यांनी थेट गुजरातच गाठले.
गाय खरेदी करण्यासाठी त्यांनी गायीसाठी थेट अडीच लाख रुपये देऊ करत गाय विमानाने लोहगाव विमानतळ येथे आणून खाजगी वाहनाने गायीला घरी देखील आणले. सदर गाय घरी येताच अनेकांनी गाय पाहण्यासाठी गर्दी देखील केली. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी गायीने गोंडस वासराला देखील जन्म दिला. तर आता गायीच्या दुधातून धुमाळ यांना उत्पन्न देखील सुरू होणार आहे. मात्र सध्या शिरूर तालुक्यातील या शेतकऱ्याच्या गायीच्या खरेदीची चर्चा सर्वत्र रंगू लागली. त्यामुळे आता सध्या या गायीला एवढी प्रसिद्धी आली आणि त्याचबरोबर या शेतकऱ्याला देखील प्रसिद्धी आली. खरं तर शेतकरी आणि गाय किंवा जनावरे हा पूर्वीपासून चालत आलेला सह संबंध, यातूनच सध्याच्या बैलगाडा शर्यतीत बैलांची लाखोंनी किंमत वाढली. त्यांना दूध हा एक महत्त्वाचा घ घटक गीर गायीपासून मिळतो दुधातून, आणि दुधाचे भाव देखील खूप गगनाला पोचले. त्यामुळे आता या शेतकऱ्याने म्हणजेच रवींद्र धुमाळ यांनी थेट गुजरातवरून हे अडीच लाख रुपयात गाय खरेदी केली. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना कोणी कमी समजतं तर शेतकरी काय करू शकतो हे आपण अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितले. तर अशा प्रकारचे या शेतकऱ्यांनी ही गाय खरेदी केली. यावरतून तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.